शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय Great Maharashtra. मंडळी तुम्ही बघताय पाठीमागं, तर मी आता आहे वडगाव मावळमध्ये पिंगळे डेअरी फार्मवर. आपण नेहमी यांचे व्हिडिओ बनवत असतो. जे म्हैस पालन करणारे शेतकरी आहेत त्यांना म्हशी खरेदी करण्यासाठी हे एक इथं त्यांनी आणून विकतात. हरियाणामधून म्हशी इथं येतात आणि इथून विकतात. तर आपण नेहमी यांचे व्हिडिओ बनवतात. आज व्हिडिओ बनवणार आहेत की दहा म्हशी विक्रीसाठी इथं उपलब्ध आहेत. तर बघूया आपण की त्या म्हशी काय क्वालिटीच्या आहेत आणि त्या मिल्क दूध किती देतात. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि त्या शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा ज्यांना म्हशी खरेदी करायच्या आहेत. आता ह्यांचं वैशिष्ट्य असं आहे की हे शेतकऱ्याच्या दारात जाऊन दूध काढून देतात आणि जे हितं निघते तेच ते शेतकऱ्यांच्या दारात पण निघते. तर बघूया आपण दहा म्हशी ज्या आल्यात काय क्वालिटीच्या आहेत. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय Great Maharashtra. तर मंडळी पिंगळे डेअरी फार्मच तुम्हाला आधी मी सांगितलेच, ओनर आपल्या सोबत आहेत. आता आपल्याला दहा म्हशी ते दाखवणार आहेत, तर बघूया. सर नमस्कार, नाव आणि पत्ता एकदा सांगा.
नमस्कार, माझं नाव प्रसाद अरविंद पिंगळे. माझा वडगाव मावळ येथे पिंगळे डेअरी फार्म या नावाने हरियाणाच्या मुरा म्हशी विक्रीचा फार्म आहे.
बरं, आता आम्हाला एक नंबरची म्हैस जरा दाखवा. आता टोटल किती म्हशी आहेत आपल्याकडे?
आपल्याकडे आता दहा म्हशी आज सकाळी उतरल्यात. आता ही दुसऱ्या वेताची पारडी आहे बघा.
तर हे हां
अतिशय चांगल्या उत्कृष्ट क्वालिटीची म्हैस आहे.
हां
आता तिला तेरा चौदा लिटर दूध तयार आहे आणि सोळा लिटर दुधाची कॅपॅसिटी आहे.
बरं, दोन्ही टायमिंग
दोन्ही वेळेस सोळा लिटर दूध देणारा तिला खाली पारडी आहे. अतिशय चांगली साडाची तिची ठेवण बघा. त्याचे चारही सड सारखे आहेत एकदम.
हां हां
पुढच्या साडांना सुद्धा सारखं दूध आणि मागच्या साडांना सुद्धा सारखं दूध आहे.
बरोबर.
दुसऱ्या वेताची पारडी आहे ही आणि मोठी हा आणि मोठी म्हैस आहे एकदम, साडेपाच फूट उंच असलेली म्हैस आहे.
पाठीमागं पण मोठी आहे. चांगली केअर केली तर जास्तीत जास्त किती दूध देऊ?
सोळा लिटरपेक्षा जास्त दूध देणारी म्हैस आहे.
मग खाली पारडी म्हणजे जे सगळ्या म्हशीला तेच आहेत का का
काहींना एक दोन म्हशींना टोणगे आहेत, पण जास्त तर पारड्याच आहेत.
ज्या म्हशीला टोणगा आहे त्याची किंमत कमी असते का कसं काय नाही?
नाही, असं काय नसतं. टोणगा असतो तो टोणगा पण चांगल्या ब्रीडचा असतो, त्यामुळे तो सुद्धा उद्या मोठा झाला की त्याची पण किंमत चांगली होती.
बरं, मग आपल्याकडे बुला आहे का?
आपल्याकडे बुल आहे ना,
बरं, आता बुलची काय किंमत असते तिकडं?
बुलची पण चांगली किंमत असते. म्हणजे त्याची वंशावळ चांगल्या वंशावळचा असेल बुल तर त्याची किंमत चांगली असते.
बरोबर,
बुलची पण किंमत अगदी बारीक बुलची किंमत सुद्धा सव्वा लाखाच्या पेक्षा जास्त आहे.
बरं.
हे बघा, दुसऱ्या ती पारडी आहे, चारच जाते, चारच जाते.
हम्म
हिला आत्ता सुद्धा सोळा लिटर दूध तयार आहे आणि अजून दोन लिटर दूध वाढून द्यायची कॅपॅसिटी हिची.
हम्म दोन्ही टायमिंगला सोळा.
अतिशय हो, दोन्ही वेळेचं सोळा लिटर दूध आहे.
हम्म.
तिची सडाची ठेवण बघा, काशीची ठेवण बघा, अतिशय ब्रीडिंग क्वालिटीची म्हैस आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे अशा म्हशी आपण पाच पाच हजार म्हशी फिरून बघतो त्यावेळेस अशी म्हैस मिळते, अशातली म्हैस आहे ही.
सगळ्या सिलेक्टेडच म्हशी,
सिलेक्टेड म्हशी आहेत, म्हणजे पाच हजार सात हजार म्हशीतून निवडून आणलेली म्हैस अशी म्हैस आहे ही.
म्हणजे विकायचे म्हणून तुम्ही आणत नाही काय पण.
विकायची म्हणून आणत नाही, आमच्याकडनं आमच्या गिरायकाला चांगल्या पद्धतीच्या म्हशी जाव्यात हे आमचं पहिल्यापासूनचं तत्व आहे.
हम्म. हम्म. बरोबर. आणि तुमचं वैशिष्ट्य ते महत्वाचं आहे, कारण त्यामुळे लोक तुमच्याकडे येतात.
हा, आमच्याकडनं लोक म्हणजे ज्या आमच्याकडनं येतो तो माणूस समाधानीच होऊन जातो.
हम्म.
आमच्याकडनं म्हशी घेणारा माणूस हा समाधानी आहे आणि आनंदी पण आहे.
हम्म. बरोबर. आणि त्या म्हशी ज्या आहेत तिथं दूध देतात ते तिथं पण देतात.
की आम्ही जे दूध सांगतो ते आम्ही दूध त्या माणसाकडे पण काढून देतो. कुठल्याही शेतकऱ्याकडे त्याच्या खाण्यावरती जे म्हशीला तिच्या खा दुधाकरता जे योग्य खाद्य आहे, जे योग्य खुराक आहे, त्या खुराकावरती आम्ही दूध काढून देतो.
हम्म. आता कोण नवीन शेतकरी आहे किंवा एखादा व्यावसायिक आहे, त्यांना म्हैस पालन करायचं आहे आणि एकदमच दहा म्हशी घ्यायच्या आहेत, तर तसं काय तुम्ही देताय का?
हां, हो, आम्ही त्याला दहा म्हशी देऊ शकतो, आम्ही त्याला माणूस देऊ शकतो, आम्ही त्याचा पूर्ण गोठा सेट करून देऊ शकतो, त्याला सगळी माहिती देऊ शकतो.
हम्म. हम्म.
आता ही पण म्हैस दुसऱ्या वेताची पारडी आहे बघा, मोठी म्हैस आहे बघा, म्हणजे साडेपाच फूट हाईट आणि जवळजवळ बारा फूट लांब असलेली म्हैस आहे.
हम्म. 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 हम्म.
अतिशय चांगली तिची सडाची ठेवण बघा, चारी सड सारखे, अतिशय चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे.
हम्म. आता ह्या म्हशी त्या सगळ्या तिथं तळ्यावर फिरलेल्या आहेत का?
सगळ्या तळ्यावर हरियाणात सगळ्या ज्या तळ्यावरती म्हशी जातात, हरियाणात चरायला जातात, फिरतात, अशा म्हशी आहेत सगळ्या.
हम्म.
म्हणजे आपल्याकडे सुद्धा म्हशी या चरायला गेल्या रानात तरी काय प्रॉब्लेम नाही, म्हशी ह्या रानात जाऊन चरून फिरून दूध देतात.
बर, हे दोन्ही टायमिंगला किती देईल मग?
दोन्ही वेळेचं सोळा लिटर दूध येईल.
सगळ्या म्हशी तुम्ही बारा चौदा प्लसच आहेत.
बारा हजार चौदा. आता ह्या गाडीतल्या सगळ्या म्हशी सोळा लिटर दूध देणार आहेत. म्हणजे मी सांगितलं दहा म्हशी जर कोणी घेतल्या या गाडीतल्या तर या दहा म्हशीमध्ये आम्ही दीडशे लिटर दूध त्या माणसाच्याकडे काढून देऊ.
हम्म.
आम्ही म्हशी आणताना चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आणतो. आमच्या म्हशी या मोठ्या मोठ्या तबेल्यामध्ये जातात की ज्या तबेल्यामध्ये तीनशे चारशे तीनशे चारशे म्हशी आहेत अशा तबेल्यामध्ये जातात. आणि आमच्या म्हशींमध्ये आम्ही बोलीच करून देतो की आम्ही दहा म्हशी दिल्या की आम्ही दीडशे लिटर एकशे चाळीस लिटर असं दूध काढून देतो.
दुधाचीच तुम्ही डायरेक्टली.
हा, आम्ही चांगल्या दुधाच्या चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आणतो,
बरोबर आहे. म्हणजे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना ते परवडणार आहे.
परवडणारच आहे.
हम्म.
आता ही पण म्हैस बघा, दुसऱ्या हाताची पारडी आहे, हिला आता चौदा लिटर दूध तयार आहे, आठच दिवसाची वेलेली आहे.
हम्म.
बघा हिची पण सडाची ठेवण बघा, बांधा बघा, पातळ चमडी बघा म्हशीची, शेपूट बघा एकदम किती पातळ आहे, अगदी रेशमासारखे म्हणजे दोरीसारखी शेपूट आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
अतिशय चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहेत या.
मग आता हे जर मिल्क कॅपॅसिटी दोन्ही.
सोळा लिटरची कॅपॅसिटी तिची पण, हो, दोन्ही वेळची म्हणून सोळा लिटरची कॅपॅसिटी.
हम्म. खाली काय आहे? पारडे आहे काय?
हा, हिच्या खाली पारडीच आहे.
बरं. कितव्या ह्याला दाताला दात काय?
ही दुसऱ्या वेताला आहे, सहा दात आहे.
बरं. आता मला एक सांगा की दात बघून कसं वय ओळखतात नक्की काय असतो?
ते दात साधारण दोन दात ज्यावेळेस असतात ना त्यावेळेस अडीच वर्ष वय असतं म्हशीचं.
हम्म. हम्म.
चार दात ज्यावेळेस होतात त्यावेळेस तिचं वय साडेतीन वर्ष होतं.
हम्म.
असे दातावरती वय ठरतं आणि वेत ठरतं.
हम्म.
ज्या म्हशी चांगलं खाद्य वगैरे असतं ज्या पारड्यांना, त्या पारड्या दोन दातामध्ये त्यांचं पहिलं वेत होतं.
हम्म.
ते हरियाणामध्ये होतं, आपल्याकडं फार रेअर होतं, आपल्याकडं तेवढी जोपासना होत नाही, पण हरियाणामध्ये होतं.
बर. हम्म. बर.
दोन दाताची म्हैस असते तिचं पहिलं वेत झालेलं असतं.
मग किंमत दातावरनं पण ठरते का?
वयावरनं किंमत ठरती.
हम्म.
जर समजा एखाद्या म्हशीला चांगलं दूध आहे परंतु तिचं वय जास्त आहे तर त्याची किंमत कमी होती.
हम्म. हम्म. हम्म.
पण ज्या म्हशीचं दूध पण आहे आणि वय पण कमी आहे त्याची किंमत जास्त होती.
या आपल्याकडे आता ज्या म्हशी आल्या सगळ्या.
आपल्याकडे ज्या म्हशी आहेत त्या कमी वयाच्या आहेत आणि जास्त दुधाच्या आहेत.
बर.
आणि त्यामुळे त्या शेतकऱ्यांनी नेल्यानंतर त्याला चार चार सहा सहा वेळ त्या म्हशींचं दूध काढता येऊ शकतं. आता ह्या म्हशीला सोळा लिटर दूध आता तयार आहे आणि वीस लिटर दुधाची कॅपॅसिटी असलेली म्हैस ही.
बर.
तिच्या काशेवरती पूर्ण शिरा बघा, तिचे सड बघा, एकदम चारी सड सारखे आहेत तिचे,
आणि हम्म. हम्म, हम्म. आणि ही म्हैस उंचीला पण जास्त आहे.
खूप हाईटेड आहे एकदम.
हम्म. साधारणपणे हे जे हाईट किती असेल?
ही साडेपाच फूट हाईट आहे.
बरं बरं. असं म्हशी जे आणल्या तुम्ही सगळ्या सिलेक्टेड आणल्या?
सगळ्या सिलेक्टेड, सगळ्या हायटेड म्हशी आहेत, लांबलचक म्हशी आहेत, सडाची त्यांची ठेवण चांगली आहे, बांधा म्हशीचा अतिशय उत्कृष्ट आहे आणि म्हशींच्या खुऱ्या सगळ्या चांगल्या आहेत की ज्या म्हशी रानात जाऊन अगदी घोड्यासारख्या चालतील फिरतील अशा म्हशी आहेत.
हम्म. हम्म. बरोबर.
तिथं सगळ्या तळ्यावरती जाणाऱ्या, पाण्यात पोहणाऱ्या म्हशी आहेत या.
आपल्याकडे गाडी किती दिवसाला येत असते आणि?
आपल्याकडे साधारण दहा दिवसाला दोन गाड्या, दहा दिवसाला दोन गाड्या येतात.
हम्म.
आता आज एक गाडी आलेली आपली, उद्या सकाळी एक गाडी येणार आहे.
बरोबर. आता सोशल मीडियाला बरेच लोक व्हिडिओ टाकतात किंवा जे विकणारे लोक भरपूर आहेत तुमच्यासारखे, तर तुम्ही त्यांना काय सल्ला द्याल जे लोक नवीन घेणार आहेत त्यांना, की बाबा म्हशी कशा, कोणावर विश्वास ठेवावा?
हा, काय होतं आम्ही सांगतो, आता विक्रेते भरपूर झालेत, म्हणजे कधी कधी आपण सोशल मीडियावर बघतो की सांभाळणारे कमी आहेत आणि विकणारे जास्त आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु काय होतं, काही लोकांकडे पैसे आले की ते आपल्या आणतात माल आणि विकायचं म्हणतात.
हम्म.
पण केवळ नफा कमवणं हा धंद्याचा उद्देश नाहीये की शेतकऱ्याकडे चांगली म्हैस गेली पाहिजे आणि त्याच्याकडे दूध चांगलं निघालं पाहिजे.
हम्म. हम्म.
आता ही बघा दुसऱ्या वेताची पारडी आहे, हिला पण आता चौदा लिटर दूध तयार आहे, सोळा लिटरची कॅपॅसिटी.
हम्म. हम्म. हम्म.
बघा म्हशीचा बांध आहे, म्हणजे ही म्हैस दहा वेत जरी राहिली तरी अशीच राहील असा बांध आहे म्हशीचा.
हम्म.
आणि त्या पद्धतीची क्वालिटी आहे.
हम्म.
तिचे खुरे बघा एकदम घोड्यासारखे खुरे आहेत आणि काशावरती शिरा बघा तिच्या,
बरोबर. आता ह्या गाडीमध्ये सगळ्या म्हशी त्या हाईटला उंची आहे.
सगळ्या हायटेड म्हशी आहेत सगळ्या,
आता रिंग पण हे जे जे आहे ते शिंगाचे.
एकदम रिंग शिंगे हायटेड आहेत, चांगल्या आहेत सगळ्यांना.
हम्म.
साधारण दहा म्हशीमध्ये सात म्हशींना पारडे आहेत आणि तीन म्हशींना टोणगे आहेत.
हम्म.
एक हिला पारडीच आहे, एक म्हैस आता गाडीत वेली, कालच वेली.
ह्याला काय आहे मग? हम्म. हम्म.
आता का गाडीत वेल्यामुळे थोडंसं तिला त्रास झालेला असतो, थोडीशी थकलेली असते जास्त. बाकी
तिथून इकडे यायला किती दिवस लागतात म्हशीला?
सहाव्या दिवशी आपल्याकडे म्हशी येतात तिथून भरल्यानंतर.
बरं. म्हणजे तो प्रवास कसा असतो त्यांचा?
तो प्रवास असा असतो की संध्याकाळी सहा वाजता म्हशींची गाडी भरली जाते आणि रात्रभरामध्ये साधारण साडेतीनशे किलोमीटरचा प्रवास होतो.
हम्म. हम्म.
सकाळी जे धक्के ठरलेले आहेत तिथं म्हशी उतरवल्या जातात.
हम्म. हम्म.
मग तिथं उतरवल्यानंतर दिवसभर म्हशींना आराम द्यायचा, दोन वेळेस त्यांचं दूध काढायचं, खायला प्यायला घालायचं आणि संध्याकाळी पुन्हा गाडीत भरायच्या, पुन्हा तीनशे साडेतीनशे किलोमीटर पुढे यायचं.
हम्म. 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 बर.
असं करत करत म्हशी आपल्या इथं येत असतात त्या.
हम्म. आता ही म्हैस जरा माहिती सांगायची.
आता ही म्हैस पण दुसऱ्या वेताची आहे बघा, हिला सुद्धा चौदा लिटर दूध आता तयार आहे आणि ही पण चारही सड एकदम सारखे, अतिशय चांगल्या क्वालिटीची, शेपूट बघा पार जमिनीपर्यंत टेकते, अतिशय चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे आणि लांबलचक म्हैस, उंचीपुरी म्हैस, रानात जाणारी म्हैस.
हम्म. हम्म. सडाला पण चार आहे समान. हम्म. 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 हम्म.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खुरी बघा तिची, तिची खुरी इतकी चांगली आहे की ती कुठं डोंगरात जरी गेली म्हैस चारायला तरी तिला काय होणार नाही, अशा पद्धतीची म्हैस आहे.
हम्म. बरोबर. तिथं पण ती तशी सांभाळ.
तिथं पण त्या तिथं फिरलेल्या असतात रानात,
हम्म. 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 मी कुठल्याही भागात ही म्हैस टिकू शकते.
कुठल्याही भागात सेट होणाऱ्या म्हशी आहेत आपल्या या.
हिचं दूध किती
हिचं आता चौदा लिटर दूध आहे, सोळा लिटरची कॅपॅसिटी हिची पण आहे, पुढे वाढू शकतो.
म्हणजे पुढं वाढू शकत?
आता आठ दिवसाच्या वेळेला आहेत आणि गाडीत म्हशींना त्रास होतो, तर गाडीत त्यांना काय होतं, आराम नसतो मिळालेला, त्यामुळे तेवढं दूध बनण्याची कॅपॅसिटी नसते.
हम्म. हम्म.
आपल्याकडे आठ दिवस म्हशी राहिल्या एका जागेवरती, म्हशी सेट झाल्या की त्यांचं दूध बनतं. आमच्याकडनं जे शेतकरी म्हशी नेतात तेच आम्हाला पुढच्या आठवड्यात फोन करतात की शेठ म्हैस अतिशय चांगली लागली, आता इथून पुढं मी तुमच्याशिवाय कोणाकडेच म्हशी घेणार नाही.
हम्म. बरोबर. हम्म.
असे आम्हाला सगळ्या म्हणजे नव्याण्णव टक्के गिरायकांचे असे रिप्लाय असतात.
रिप्लाय येतात.
आणि आमच्याकडनं म्हैस नेणार आम्ही कुठल्याही माणसाने आमच्याकडनं एक म्हैस नेऊ नाहीतर दहा म्हशी नेऊ, पण आम्ही त्याच्याकडं त्या म्हशीची जबाबदारी घेतो.
हम्म. हम्म.
आमच्याकडनं म्हैस नेली आहे आणि त्या माणसाचं नुकसान झालंय असा माणूस तुम्हाला शोधून पण सापडणार नाही.
बरं, आता ह्या म्हशीची जरा माहिती सांगा मला.
ह्या म्हशीला सुद्धा आता चौदा लिटर दूध आहे, ताजी वेलेली आहे, खाली पारडी आहे आणि हिची पण कॅपॅसिटी सोळा लिटर दुधाची आहे.
हम्म. हम्म.
हिचे पण बघा सडाची ठेवण फक्त बघा तुम्ही, आपल्या म्हशींची सडाची ठेवण बघा.
हम्म. कितव्या व्यताची आहे?
हे दुसऱ्या वेताची आहे,
हम्म. आता गाडीत आलेल्या आहेत त्या म्हशी ते कितव्या कितव्या व्यताच्या सगळ्या?
सगळ्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या वेताच्या म्हशी आहेत,
हम्म. म्हणजे जास्त नाहीत, चार.
जास्त नाही. दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या पुढची म्हैसच आपण आणत नाही.
हम्म, हम्म. आणि कोणाला गाभण म्हशी पाहिजे असतील तर?
गाभण म्हशी मिळतील आपल्याकडं.
हम्म. तर
बघा आता गाडीत न उतरलेली म्हैस घोड्यासारखी पळते बघा,
हां हां आत्ताच उतरले.
आत्ता उतरली तरी सुद्धा सगळ्या सगळ्या वेलेल्या आहेत.
आता सगळ्या वेलेत का इथं म्हशी? आता गाभण म्हशी कुणाला पाहिजे असतील तर त्यासाठी काय थोडी माहिती सांगा, कारण
गाभण म्हशीच्या काही लोक तीन चार महिन्याची गाभण म्हैस सांभाळतात आणि मग ती वेळेला झाल्यानंतर विकतात किंवा विवून मग तिचं दूध काढून दूध विकतात, असं असतं.
हम्म. बरोबर. हां. हम्म.
त्या पण म्हशी आपल्याकडे असतात, पण त्यांचं प्रमाण कमी असतं.
हम्म.
म्हणजे आता समजा आम्ही ज्या ताज्या म्हशी विकतो, आम्ही एखाद्या कस्टमरला आम्ही आमची म्हैस दिलेली असेल, जर त्याला वर्षभरानंतर त्याच्याकडे जागा नसती किंवा थोडासा पैशाचा प्रॉब्लेम असतो, तो आम्हाला म्हणतो मग तुम्ही दिलेली म्हैस घ्याल का, तर आम्ही त्या शेतकऱ्याकडनं जी आम्ही दिलेली म्हैस आहे तीच आम्ही परत घेतो.
हम्म. बरोबर. हां, म्हणजे ती हम्म.
त्यामुळे आमच्या खात्रीची म्हैस असती, त्यामुळे आम्ही परत घेतल्यानंतर आम्ही जरी कोणाला दिली ती म्हैस तरी त्या माणसाकडे दूध चांगलं देणार ही आम्हाला गॅरंटी असते,
तरी बरोबर, त्यामुळे तुम्ही दुधाची गॅरंटी देऊ शकता.
देऊ शकतो.
आता आतमध्ये बघूया आपण की तुम्ही बघा इथं सगळ्या म्हशी बांधल्या आहेत, तर ह्या सगळ्या म्हशी आता सध्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत. हो, आता इथं तुम्ही त्यांना काय काय खायला वगैरे घालता काय?
आता ह्या म्हशी आल्यानंतर आहे ना, ह्यांना पहिला आराम जास्त महत्त्वाचा आहे आणि ह्यांना थोडं सुकं खाणं.
हम्म.
आता हे थोडं जरा गारवा आहे, जास्त गार वातावरण आहे, थोडं हवेत जास्त गारवा आहे, त्यामुळे त्यांना सुकं खायला घालणं.
हम्म. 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 हम्म.
मग आम्ही मुद्दाम या हरियाणात खायला गावाचा भुसा असतो, त्यामुळे तो भुसा पण आम्ही आणून ठेवलेला आहे गावाचा.
हम्म.
मग तो म्हशींना खायला घातला की म्हशी लवकर सेट होतात.
बरं, शेवटचा काय सल्ला द्याल?
मी नवीन शेतकऱ्यांना किंवा शेतकऱ्यांना चांगला हाच सल्ला देईल की तुम्ही चांगल्या माणसाकडनं म्हशी घ्या, जिथं तुम्हाला जबाबदारी असेल, तिथं तुम्हाला कुठले तरी मा गॅरंटी असेल अशा माणसाकडनंच म्हशी घ्या.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
अनेक व्यापारी तयार झालेले आहेत की जे तुम्हाला इथं दूध काढून दाखवतील, काहीतरी खायला घालतील, दोन दिवसाकरता जास्त दूध दिसेल आणि मग तुमच्याकडे जाऊन तेवढं दूध निघणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
जी व्यक्ती तुमच्याकडची बोली घेईल, तुमच्याकडची जबाबदारी घेईल, त्याच व्यक्तीकडनं तुम्ही म्हशी घ्या.
हम्म. हम्म.
माझ्याकडनं घ्या असं म्हणत नाही, परंतु ज्या व्यक्ती तुमच्याकडे जबाबदारी घेईल, म्हणजे आता सगळ्यांना सगळं माहिती आहे, लोक हरियाणात जाऊन सुद्धा म्हशी आणू शकतात, पण तुमच्याकडनं लोकांनी म्हशी का घ्याव्यात, तर आमच्याकडे जबाबदारी आहे.
हम्म. बरोबर. हम्म.
आम्ही कुठल्याही शेतकरी आमच्याकडे म्हैस घेतली ना, आम्ही त्याच्याकडं सगळ्या गोष्टी जबाबदारी, त्याच्या घरापर्यंत म्हैस पोच करायची, त्याच्या घरापर्यंत सांगेल ते दूध काढून द्यायची आम्ही जबाबदारी घेतो.
जबाबदारी घ्या. बरोबर.
त्यामुळे शेतकऱ्यांनी आमच्याकडे यावं. आमच्याकडे आल्यानंतर कुठल्याच पद्धतीची शेतकऱ्याची फसवणूक होणार नाही.
बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला म्हशी खरेदी करायची असतील स्क्रीनवर नंबर आहे, त्यावर कॉन्टॅक्ट करा. तर ह्यांनी म्हणताय ते बरोबर आहे, कारण तुम्ही एवढे पैसे लावता आणि त्याचा मोबदला जर तुम्हाला भेटत नसेल तर तुम्ही विनाकारण फसवू नका कुठे. जिथं तुम्हाला योग्य गॅरंटी देतील आणि तुमची फसवणूक न करतील अशा ठिकाणीच म्हशी तुम्ही खरेदी करा. तर अशा या म्हशी उपलब्ध आहेत. पुढची गाडी, ह्या गाडीनंतर पुढची गाडी प्रत्येक आठवड्याला येते.
प्रत्येक आठवड्याला आमच्या गाड्या असतात.
बरं.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही कुठल्या भागातून हा व्हिडिओ बघताय तेही कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.
नमस्कार.